भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ व माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने इंदिरा सद्भावना भवन येथून काँग्रेसची तिरंगा यात्रा. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा चोख प्रत्युत्तर भारतीय सेनेनं दिल्याबद्दल त्याच्या स्मरणार्थ व स्वर्गीय राजीव गांधी स्मृतिदिन बलिदान दिवसाचं औचित्य साधून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वर्ध्यात तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्ध्यातील काँग्रेस पक्षाचे मुख्यालय इंदिरा सद्भावना भवन येथून 21 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. ही बाईक रॅली काँग्रेस सद्भावना भवन ते शहीद भगतसिंग शास्त्री चौक, शिवाजी चौक, इंदिरा गांधी चौक, महात्मा गांधी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील शहीद स्मारक येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज खरं तर आपल्या भारतीय सैन्याने नुकताच जो पाकिस्तानच्या प्रदेशात जाऊन त्यांचे जे दहशतवादी अड्डे होते ते अतिशय सुरेख पद्धतीने उद्ध्वस्त केले आणि अशा प्रकारे भारताच्या सैन्याची जी ताकद आहे ती जगाला दाखवून दिली. आणि सोबतच आज भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज शहीद दिवस आहे, कारण की त्यांनी सुद्धा आपलं आयुष्य हे दहशतवादाच्या विरोधात लढण्यात घालवलं आणि त्यांनी शांती सैन्य पाठवलं होतं श्रीलंकेमध्ये आणि त्याचा परिणाम म्हणून गेले 25 वर्ष झाले श्रीलंकेमध्ये शांती स्थापन झाली. अशा या शहीद राजीवजींच्या पुण्यतिथीनिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे तिरंगा रॅली काढण्यात आली आणि आपल्या सैन्य बलाचं मनोबल वाढावं, त्यांनी केलेल्या शौर्याच्या बद्दल आपलं ऋण व्यक्त करावं म्हणूनच आम्ही आजची रॅली काढली आहे. आणि लोकांनी याच्यापासून एकच घेतलं पाहिजे की शत्रू हा देशातला असो की देशाअंतर्गत असो, त्यावेळेला मात्र आपण एकवट झालं पाहिजे आणि दहशतवादाला पूर्ण बिमोड केला पाहिजे.